मदन सांगाय वाढू कमल मदान चंद्रला आजोमुख या ठिकाणी काय झालं हे आलेले बाजारातले सर्व काही यात्रे करू या तारामतीकडं नजर गेलेली आहे अरे म्हणले अरे हिच्या सूर्य ओवाळून टाकावं तिच्या चेहऱ्यावरून चंद्र ओवाळून टाकावं एवढ सुंदर ही स्त्री आहे आणि कोण्या निर्दयाने बाजारामध्ये एक मांडलेली आहे असं हे करू कुजबुजू लागले सुवर्ण या ठिकाणी अशा प्रकारे असणार सगळे करू त्या ठिकाणी जमले बघू लागले सुंदर आहे स्त्री अशा प्रकारे आणि सगळे बघू लागले पण सोनं द्यायचंय कुणाची ताकद होईना मग तिथं काय एक कुंठिनी व्याभिचार करणारे कळवा तीन त्या ठिकाणी आली म्हणले काय सांगावं म्हणले स्त्री असणारे चांगले सुंदर आहे वाटल तेवढा मी म्हणले पैसा देणार आणि माझ्या घरी असणार हे नेणार म्हणजे ब्राह्मण रूपी विश्वामित्र बोलू लागला हे कोठिनी या स्त्रीची किंमत स्वर्ण आहे आणि एक भार स्वर्ण दिल्याच्या नंतर लगेच असणार देणार आहे असं म्हणल्याच्या नंतर ही कोठिनी कोठिनी म्हणजेच असणार ही स्त्री म्हणू लागली की आताच आता असणार मी एक भार स्वर्ण द्यायला तयार आहे ही स्त्री असणारी मला द्या तारावती तारा कारण योगयाच्या खुणा योगीच जाणत असे जरी तारामती रुदा सबाळ राजा हरिश्चंद्र जरी असलं स्वप्नामध्येही दान दिलेलं असलं तरी यांना माहिती होत हा बाबा खूणे आणि त्याला असणारा छळ करण्यासाठी आलेला आहे म्हणून तारामती म्हणू लागली पदा पसरला हे विश्वामित्र ऋषी महाराज ब्राह्मण देवाना ही म्हणली धबल घ्या ती म्हणली हे विश्वामित्र महाराज की बाबा ही कोणती आहे आणि अशा प्रकारे माझ्या सत्वाला हानी होईल ती वाटेल ती कामच मला करायला लावील म्हणून तुम्ही माझ्यापेक्षा हिच्यापेक्षा दोन पट सोनं घ्या पण दुसऱ्याला विका या कोणतीही ला विकण्याचं कार्य करू नका एवढंच मागण तुम्हाला मागते ब्राह्मणित्राला इतक्यात विश्वामित्र हा ब्राह्मण कौशिक आहे कौशिक ब्राह्मण जो आलेला आहे त्याला बोलू लागला ही जरा आणि स्त्री तुला इकडे घ्यायचे अस तर एक भार सुवर्ण आणि मी घेणार आहे असं करू लागला केले तत्काल सुवर्ण राशी केले विशामित्या पाशी हात धरले तरमती सा

पण केवळ आपल्या इथं देवपूजाच कार्य करण्यासाठी काम येईल देईल असं त्याच्या मनामध्ये वृत्ती होती म्हणून त्याला ती मिळाली त्यानं सोनं दिलं तारामतीच्या हाताला धरलं घरी घेऊन गेला या ठिकाणी असणार सगळे लोक पाहणारे जे होते सगळे करू लागले मोठमोठ्यानं धाय मोकळून रडू लागले एवढी आणि सत्यपती व्रता स्त्री आहे याच म्हणजे विश्वामित्राने आणि स्वतः म्हणजे पैशासाठी आणि विकलेली आहे असं सगळं कुजबुजू लागले <laughs>

राजा चंद्राकडे पाहू लागली आता काही खरं नाही मला जर असणार या दोघही असणार माझ्यापासून दुरावले अंतरले आणि ते कधी मला नजरेला पडणार नाही म्हणून त्या ठिकाणी मोठमोठ्यानं रडू लागलेली आहे पाहून म्हणला हे माय बहिणी चल म्हणले तुला मी आता इकत घेतलेला आहे तो माझ्या घरी चल असं बोलल्याच्या नंतर तिनं या राजा हरिश्चंद्राला सष्टांग नमस्कार केलेला आहे नतमस्तक झालेली आहे आणि काय करू लागले लागली या ठिकाणी बाळ असणारा रोहितचा बाळा बोलू लागला आहे आणि वडिलांना बोलू लागला हे ताता आहे बाबा आता आपली आई आणि माझी आई चाललेली आहे त्या ब्राह्मणाच्या घरी गेल्याच्या नंतर मला कधीही नजरेला पडणार नाही आता मी तिचं असणारा दर्शन घेतो ऋणानुवधन माझ्या आईचा आणि माझा तुटला असं वाटला बोलण्याच्या नंतर काय गरबुसले असते का अहो त्या ठिकाणी असणारा स्कुरु स्कुरून राजा हरिश्चंद्र रडू लागला मी पाहू

्राह्मणानं कौशिक रोपी ब्राह्मणानं ही तारामती हाताला डाव्या हाताला धरलेली आहे आणि आपलं चाललेली होती आणि घेत जसं एखाद्या गायीच्या गायाला धाव बांधतो आणि आपण बाजारावरून इतकं आणल्याच्या नंतर घरी नेतो त्याप्रमाणे हाताला धरलेला या ब्राह्मणाला पुढे घेऊन चाललेला आहे इकडं बाळ रडत रडत मारून यायला लागलेला आहे तारामतीची नजर माग गेलेली आहे ब्राह्मणाला बोलू लागले ला ब्राह्मण देव आहे बनवून भाऊ आणि हा असणारा माझा बाळ मारून रडवू रडूत्र येऊ लागलेलं आहे थांबावले थोड्या क्षण मला या ठिकाणी असणारा पाहणा गुटलेला आहे त्याला पाजाळ एक वेळ वाटू आहे म्हणून एक क्षण थांबा ते बाळ बाज धावत येऊ लागलेलं या ठिकाणी असणार पहा तारामती असणार ते बाळ धावत आलेलं आहे त्याला एक पहाणा बाजलेला म्हणजे असणार त्या ठिकाणी बाजू लागलेली आहे आणि पाजत असताना एक एका त्या ठिकाणी घेवून या ब्राह्मणाला बोलू लागली हे ब्राह्मण देवा हे माझ इकत घेणार आहे आता तुम्हीच मला तर असं वाटत कि मला जसं एकत घेतलंय तसं म्हणजे काय किंमत याची ठरवते त्याला सुद्धा बरोबर तुम्ही एकत घ्या काय कालकौशिका काल कौशिक का हा रूपी ब्राह्मण होता या वाराणसी क्षेत्रामध्ये राहणारा होता चांगला ज्ञानी होता आणि त्याला असणार कारण तारामती पायावर डोकं ठेवलेलं आहे ब्राह्मण देवा एवढा काय याचा द्रव्यासन तेवढं द्या पण एवढं माझ बाळा असणार इकड घ्या मायचे असणारे ताटा तुट करू नका तुम्हाला पुण्य लागल तुम्हाला चांगलं होईल आशीर्वाद मिळत असू लागले ब्राह्मण देवामधले गाय आणि जर चुकलेला असलं तर दोन्ही एकमेकांना भेटवाव तसं मी आणि माझ बालक असणारा तो दोघा या अरण्यामध्ये चुकलेलो आहोत पण तुम्ही असणारा मग दोघांची भेट करून द्या अशा प्रकारे आणि ती मोठमोठ्या मुड़ रंगवर करू लागली आणि विनंती या ब्राह्मणाची करू लागली ब्राह्मण परतून हो लगेच असणार कारण दया कृपेचा सागर असणारा हा कौशिक रुपी असं म्हणल्याच्या नंतर त्याच्या थोडी वायेचा पाजळ फुटलेला आहे लगेच वापस असणारा ताड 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 करीत असणारा या राजा कशी आलेला आहे आल्याच्या नंतर राजाला म्हणू लागला रा मी चिकत घेतो असं तो बोलू लागला आपली त्याचा असणार भार सोडला असणार किंमत ठरली होती हे आणि हृदास बाळ हा ब्राह्मण आणि घेऊन चाललेला आहे हरिचंद्र म्हणे म्हणून हरिश्चंद्रा धोरे या ठिकाणी असणार माय आणि लेकर है क्या लिया हे दोघेही एका मार्गाने निघालेले आहे आणि निघाल्याच्या नंतर इकडं राजा हरिश्चंद्र मनामध्ये विचार करू आलेला आहे आता तारामती आणि हृदास बाळ असणार या मार्गाने गेलेले आहे मला आता कल्पांत गेला तरी भेटणार नाही आणि यांची तटातुट झालेली आहे म्हणून मोठमोठ्यानं मुट रडू लागलेला राजा हरिश्चंद्र